जी शेणोली या ठिकाणी महाराष्ट्र बँकेवरती सशस्त्र दरोडा पडला होता, ज्यामध्ये एकतीस लक्ष रुपयांचं कॅश आणि सोनं दोन्ही मिळून एकतीस लक्ष रुपयांचं मुद्देमाल हा दरोड्यामध्ये लुटून नेण्यात आलेला होता. यामध्ये आपण एकूण पाच आरोपींना अरेस्ट केलेली आहे आणि त्या पाच आरोपींकडून एकूण सतरा लक्ष दहा हजार तीनशे रुपयेचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. गेल्या मुद्देमालापैकी सुद्धा जवळपास साठ टक्क्यांच्या जवळपास आपण रिकव्हरी केलेली आहे. हा जो तपास आहे हा खूप चॅलेंजिंग होता, कारण आपल्याकडे विशेष क्लू नव्हते, परंतु जनसंपर्कातून आणि छोट्याशा मिळालेल्या क्लूवरून संपूर्ण तपास हा डेव्हलप करण्यात आलेला आहे. पूर्ण तपास यंत्रणा जी आहे, ॲडिशनल एस पी असतील, डी वाय एस पी असतील, P I L C B आणि त्यांची संपूर्ण टीम, तिथले लोकल पी आय त्यांची संपूर्ण टीम, या टीमने पाच दिवस रात्रंदिवस कष्ट करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. या आमच्या सातारा पोलीसच्या संपूर्ण टीमला वरिष्ठांचं सुद्धा खूप मौल्यवान मार्गदर्शन या गुन्ह्याच्या तपासकामी मिळालेलं आहे आणि उर्वरित जे आरोपी आहेत त्यांचा सुद्धा लवकरात लवकर शोध घेण्यात येईल आणि शंभर टक्के मुद्देमाल रिकव्हर करण्यावरती आता satarapolice फोकस्ड आहे. त्याचप्रमाणे या बँकेच्या दरोड्याच्या निमित्ताने बँका ह्या सुरक्षित नाहीत आणि बँका सुरक्षित करण्यासाठी किमान त्या ठिकाणी सेक्युरिटी गार्ड असणे, त्या ठिकाणी अलार्म सिस्टीम योग्य त्या पद्धतीने आणि पटकन बटन प्रेस करून लोकांना अलर्ट करता येऊ शकेल अशा पद्धतीचे असणं गरजेचं आहे. हे मुद्दे परत एकदा अधोरेखित झालेले आहेत आणि प्रकाश झोतात येत आहेत आणि त्यानिमित्ताने आम्ही जिल्ह्यातल्या सर्व बँका आणि ए टी एमच्या संदर्भाने बैठका घेत आहोत आणि बँकांना अशी सुरक्षा आणि त्यासाठी असणाऱ्या उपाययोजना ह्या लवकरात लवकर करून घेण्यासाठी विनंती आणि फॉलोअप करत आहोत.